आई, आज काय स्पेशल?
वडे बनवते.
किती वेळा बटाटे वडे बनवतेस?
अरे बटाटे वडे नाही, बोंबलाचे वडे बनवते.
बोंबलाचे वडे वा आई बनव.
बोंबलाचे वडे बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे बोंबील आणले होते, ते आपण साफ करून घेऊया. सुरुवातीला त्याचं डोकं काढून घेऊया, नंतर कल्ले आणि त्याची शेपटी काढून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याच्या पोटातली घाण काढून घेऊया. अशा प्रकारे बोंबील साफ केलं जातं. आता आपल्याला बोंबलाचा मधला काटा काढायचा आहे, त्यासाठी आपण बोंबलाच्या पोटा साईडला चीर पाडून घेऊया आणि त्याचा काटा अलगद असा निघला जातो. आपल्या इकडे सर्व बोंबील साफ करून झालेले आहेत. आता आपण ते दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेऊया. आता यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घालूया आणि हे वाटून घेऊया. आता या पेस्टमध्ये आपण चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती कोळी मसाला, पाव वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ, एक चमचा कोकम रस आणि चवीपुरतं मीठ घालूया. बेसन आणि तांदळाचं पीठ कमी जास्त होऊ शकतं. अशा प्रकारे आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. आता आपण बटाटे वडे कसे करतो त्याप्रमाणे आपल्याला असा वड्याचा आकार तयार करून घ्यायचा आहे. इकडे आपले सर्व वडे तयार करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याची कोटिंगची तयारी करूया. त्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा, हळद, कोळी मसाला, चवीपुरतं मीठ घालूया आणि हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. नंतर त्या वड्यांना ह्या रव्याचं कोटिंग लावून घेऊया. दोन्ही बाजूने छान असं दाबून घेऊया, जेणेकरून हे कोटिंग गळणार नाही. एक एक करून आपण बाकीच्या वड्यांना सुद्धा हे कोटिंग लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले सर्व वड्यांना कोटिंग लावून झालेले आहे. आता तव्यामध्ये तेल घालूया. तेल कडकडीत गरम झालं की एक एक करून आपण हे वडे तळायला सुरुवात करूया. दोन्ही बाजूने आपल्याला पाच पाच मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. एका बाजूने शिजवून झालेले आहेत, आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी मारून घेऊया आणि त्या बाजूने सुद्धा आपण शिजवून घेऊया. लहान मुलांना हे बोंबलाचे वडे खूपच आवडतात, कारण माझ्या मुलांनी तीन ते चार आरामात खाल्ले. जोपर्यंत दोन्ही बाजूने क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे या वड्यांना, एकदम सोनेरी असा. दिसायला तर एक नंबरच दिसतो, पण चवीला मात्र एक नंबर लागतो. आता एक एक करून आपण सर्व वडे काढून घेऊया. बोंबील काढताना टिश्यू पेपरवर काढा, जेणेकरून त्यातलं ऑइल निघून जाईल. आपले इकडे बोंबील वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे हिरव्या नारळाची चटणी किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, छान लागतात. आणि हे बोंबील वडे वरून तर एवढे क्रिस्पी झालेत ना, तुम्हाला या आवाजावरून कळालंच असेल. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बोंबील वड्यांची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.